Hindwi Swarajya News, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
दोन सख्या बहिणींचा पाण्यात बुडून मृत्यू, घात की अपघात. पैठण तालुक्यातील पानरांजणगाव शिवारातील बल्लारपूर ते मरोळा दरम्यान असलेल्या गट नंबर 26 दिनांक 25 रविवारी रोजी दुपारी 3 वाजेच्या सुमारास एका खड्ड्यात दोन सख्या बहिणींचा पाण्यात बुडून मृत्यू झाल्याची घटना घडली. मल्लिका पेद्रस चव्हाण वय 12 वर्ष व प्राची पेद्रस चव्हाण वय 15 वर्ष या दोघी राहणार मरोळ ते पानरांजणगाव शिवारातील टेकडीवर राहतात. नेहमीप्रमाणे दोघी बहिणी सकाळी बकऱ्या चरण्यासाठी घेऊन गेल्या होत्या. मात्र दुपारी 3 वाजेच्या दरम्यान बकऱ्या गावातील दत्तू नावाच्या एकानं घरी आणून सोडल्या. त्याला घरच्यांनी विचारलं असता दोघी कुठे आहेत, त्यावर दत्तूनं कुठेतरी बसल्या असेल असं सांगितलं. यावर घरच्यांनी व नातेवाईकांनी शोधाशोध सुरू केली असता त्यांना पाण्याच्या डबक्याजवळ पायातील चप्पल, भाजीपाला व काठी कडेला पडलेली दिसली. त्यावरून पेद्रस चव्हाण यांचा जावई कुलमुख काळे यानं पाण्यात उतरून शोध घेतला असता प्राचीचा पाय हाताला लागला. त्यानंतर त्यांनी मल्लिकाचा शोध घेतला असता ती पण काही फुटाच्या अंतरावर सापडली. पाण्यातून दोघींना बाहेर काढलं. बिडकीन पोलिसांना याची माहिती दिली. यावरून बिडकीन पोलिसांनी घटनास्थळी भेट दिली. नंतर दोघींना बिडकीन येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल केलं असता डॉक्टर प्रणिता म्हात्रे यांनी तपासून मयत घोषित केलं. पुढील तपास बिडकीन पोलीस करत आहे. नातेवाईकांकडून दोघींचा घातपात झाल्याचा संशय असून दोघींच्या कपड्यांमध्ये दगड घालून मारल्याचा आरोप अज्ञात विरोधात नातेवाईक करत आहे. प्रतिनिधी दिलीप जोशीसह मयुरी घोलप, हिंदवी स्वराज्य न्यूज, छत्रपती संभाजीनगर.